नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. दीप अमावस्येचा दिवस जवळ येत आहे का आपण याच दिवशी गटारी साजरी करतो? कसा झाला गटारी या लोककथित सणाचा उगम? काय आहे यातील अंधश्रद्धा? चला तर जाणून घेऊ कशा प्रकारे साजरी करायची आहे दीप अमावस्या, नेमकी कोणती प्रार्थना करायची आहे, काय नैवेद्य बनवायचा आहे, अगदी सविस्तर व योग्यरित्या पाहूयात. मंडळी, आपल्या श्री गुरुदेव दत्त वाहिनीवर आपले स्वागत. शास्त्रोक्तरित्या परिपूर्ण माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेलचे चिन्हही दाबा, म्हणजे आमचे पुढील काळात येणारे नवीन व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहावयास मिळतील. मंडळी, दर्श अमावस्या जवळ येत आहे. यालाच कटहरी अमावस्या असेही म्हटले जाते. कटहरी हा शब्द कष्टहरी याचा अपभ्रंश होऊन आला आहे. याच कष्टहरीचा कटहारी आणि पुढे जाऊन गटारी असा अपभ्रंश झाला आहे. आषाढ अमावस्येला म्हणजे दीप अमावस्येला लोकांनी म्हणजेच आपण gatari amavasya बनवून टाकले आहे. याच दिवशी मोठ्या प्रमाणावर मांसाहार करून दारू पिऊन लोळत पडणे हीच आपली संस्कृती आहे असा समज आपण भावी पिढीच्या मनात रुजविला आहे. चातुर्मासातील पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या महत्वाची असते. यानंतर श्रावण मास लागणार असतो. या अमावस्येला दीप अमावस्या किंवा दिव्यांची अवस असेही म्हणतात. आषाढ महिन्यामध्ये शेतकऱ्यांची शेतीची कामे झालेली असतात. पुढे श्रावण, भाद्रपद, अश्विन म्हणजे सणासुदीचे दिवस सुरू होतात. दिवस लहान होऊन रात्र मोठी होणार असते. पूर्वीच्या काळी आजच्यासारखे उजेड करण्यासाठी लाईट्स, एलईडी बल्ब वगैरे काही नसायचे. तेव्हा मातीचे दिवे, कंदील, चिमण्या, समया यांचाच उपयोग केला जाई. हे सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची काजळी साफ करून त्यांची पूजा केली जायची. कोणत्याही शुभ कार्याची, कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने केली जाते. दररोज सायंकाळी तिन्ही सांजेला देवासमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावण्याची आपली संस्कृती आहे. दिव्यांची ज्योत ही अग्नितत्वाचे प्रतीक तर दिवा मांगल्याचे प्रतीक आहे. दिव्यांप्रती मायेची, आपुलकीची भावना पूजा व्यक्त करून केली जाते आणि तो दिवस म्हणजे आषाढी अमावस्या, दीप अमावस्या होय. आषाढी अमावस्येला दीपपूजेची मांडणी कशी करावी ते पाहूयात. आषाढ अमावस्येनंतर दुसऱ्या दिवसापासून श्रावण मास लागणार असतो. अनेक सण उत्सव येतात तेव्हा त्यांसाठी निरनिराळे नैवेद्य बनविले जातात. त्यासाठी आपले स्वयंपाकघर स्वच्छ असणे महत्वाचे असते. पूर्वी या दिवशी चुली शेणाने सारवत असत. आता आपण हल्ली गॅस शेगडी स्वच्छ धुवून घ्यावी. स्वयंपाकघरातील सुरी, विळा, चाकू, टोपली एकंदरच काय तर संपूर्ण स्वयंपाकघरातील वस्तूंची साफसफाई करावी. संपूर्ण घरातील कोपरा न कोपरा स्वच्छ करावा आणि सायंकाळी दिव्यांची पूजा करावी. घरातील इकडे तिकडे ठेवलेले धुळीने माखलेले दिवे, समया, निरांजने, लामण दिवे या सर्वांना एकत्र करून घासून पुसून लख्ख करून त्यांना दूध व पाण्याने स्वच्छ करावे. त्यानंतर एका पाटावर लाल कपडा अंथरून त्यावर तांदुळाचे उंचवटे करून त्यावर दिव्यांची मांडणी करावी. दोन्ही बाजूला समया लावाव्यात, त्यात तेलवाती लावाव्यात.
निरांजनात तुपवाती लावाव्यात. पाटाभोवती सुरेख रांगोळी काढावी. फुलांची आरास करावी. त्यामुळे घरातील वातावरण अगदी प्रसन्न होऊन जाते. सर्व दीप प्रज्वलित करावेत. त्यांना हळद, कुंकू, अक्षता वाहावेत. धूप अगरबत्ती ओवाळावे. घंटी वाजवावी आणि दोन्ही हात जोडून प्रार्थना म्हणावी. हे दिव्या, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. त्याचप्रमाणे घरामध्ये सर्वत्र सुख, शांती, समृद्धी व निरोगी आरोग्य नांदू देत. आपले भविष्यही या दिव्यांप्रमाणे तेजोमय हो अशी प्रार्थना करून शांतपणे डोळे बंद करून मन एकाग्र करावे. नंतर दिव्या दिव्या दीपककार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार असे म्हणून नैवेद्य अर्पण करावा. परंपरेनुसार कणकेमध्ये गुळ घालून त्याचे उकडीचे दिवे बनवून त्यात तुपवात लावून त्याचा नैवेद्य अर्पण करतात. पूर्वीच्या काळी पुरणाचा दिवा बनवून त्या दिव्यानेही ओवाळण्याची प्रथा होती. आपण दूध, साखर, बतासा, पेढे यापैकी कोणताही एक नैवेद्य दाखवावा. यानंतर आपल्या घरातील देवांची, गणपती बाप्पाची आरती करावी आणि सागर संगीत सहकुटुंब जेवण करावे. दीपपूजा महालक्ष्मी देवींनाही प्रिय आहे, त्यामुळे पूर्ण वर्षभर दीपपूजेची फलश्रुती प्राप्त होते. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्व आहे. घरातील इडापिडा टळून अज्ञान, रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा करून आषाढ अमावस्या साजरी करावी. समाजामध्ये येणाऱ्या नवीन पिढीमध्ये आषाढ अमावस्येबद्दल जी गटारे नावाची अंधश्रद्धा आहे ती मिटविणे गरजेचे आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून अंधश्रद्धा मिटवूयात. श्रावणामध्ये शिवपूजेचे एक वेगळेच महत्व असते. तर कशा प्रकारे शिवाची आराधना करावी, शिवलीलामृत ग्रंथाचे वाचन करण्याची शास्त्रोक्त पद्धत, हे सर्व आपण पुढील भागात श्रावणी सोमवारच्या निमित्ताने पाहणार आहोत. आपल्याला ही माहिती आवडली असेल अशी आशा आहे. व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्याला हा भाग कसा वाटला किंवा काही समस्या असतील तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारचे माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच आपल्या श्री गुरुदेव दत्त वाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Shree Gurudev Datta.